पुढची बातमी पाहूया. आमदार प्रकाश सुर्वे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या भेटीला पोहोचले. प्रकाश सुर्वे ठाण्याच्या निवासस्थानी भेटीसाठी पोहोचल्याचं समजत आहे. या भेटीचं कारण काय अद्याप समजलेलं नाहीये. मात्र प्रकाश सुर्वे हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या भेटीसाठी ठाण्याच्या निवासस्थानी पोहोचल्याचं समजत आहे. या भेटीमागचं कारण काय आहे अद्याप समजू शकलेलं नाहीये. मात्र प्रकाश सुर्वे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतलेली आहे. नवीन वर्षाचा पहिलाच दिवस आणि उपमुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी प्रकाश सुर्वे पोहोचले. अधिक माहिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे जोडले गेलेले आहेत. कुणाल, काय माहिती मिळतेय, कशा संदर्भातली ही भेट आहे?
श्रेयस, एकंदरीत पाहायचं झालं तर आज नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे आणि पहिल्याच दिवशी आमदार प्रकाश सुर्वे जे आहेत ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीला आलेले पाहायला मिळाले. खरं तर नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी आले असल्याची माहिती आहे. मात्र त्यांच्या मुलाचं देखील लग्न आहे आणि मुलाच्या लग्नाची पत्रिका उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना देण्यासाठी आले असल्याची देखील माहिती जी आहे ती सूत्रांकडून मिळालेली आहे.
जी
त्यामुळे ही भेट राजकीय नसल्याचं देखील समजतंय. नवीन वर्षाच्या शुभेच्छा आणि पत्रिका देण्यासाठी प्रकाश सुर्वे हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीला आल्याचं समजतंय. श्रेयस.
जी जी धन्यवाद कुणाल आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.